वहिनी, झाली का आता सगळी तयारी?
हो हो झाली, जा लवकर बोलू ना.
हो हो ठीक आहे.
पटकन जाय हा.
चला तर दादाला आपण आता बर्थडे सरप्राईज देणार आहे. दादा दादा, आई लवकर खाली चल, वहिनी खाली पडली.
ते कॅमेरा घेऊन सांगत असते काय?
खरंच पडली ना, जाई जाऊन पाय.
चल बाय.
हा, काय झालं हो?
काही नाही ना, गंमत करू राहिली असं.
नाही ना दादा, तूच जाऊन पाय स्वतः.
प्रँक आहे ना?
नाही नाही, प्रँक कसा असते काय, मी माझ्या काम करत होती.
कायच?
जाई.
वा.
बापरे
कसं वाटलं?
बापरे.
बापरे, शर्ट पण भेटलं मला.
कसं वाटलं मम्मी?
मस्त.
एक नंबर.
एक नंबर, सुंदर.
शेवया.
त्याला दिसूनच नाही राहिला.
Birthday to you, happy birthday dear दादा, हॅपी बर्थडे.
बायकोपेक्षा तर मीच आई होय जन्मदाती, मलेच केक चारणार.
सगळ्यात लाडाची बहीण तर मीच हाव. हा तर सगळ्यात पहिले केक मलेच चारीन.
हा, पहिला केक तर मलेच चारणार. मी तर अर्धांगिनी वे, हक्काची बायको वे, अशीच थोडी आणली.
यानं जर मले सोडून पहिला केक जर बायकोले चारला ना, तर मी याले चांगलंच कुटतो.
मले सोडून अगर आईले केक चारला ना तर यांची काही खेळ नाही.
मले सोडून जर ह्या दोघीले पहिले केक चारला ना तर या दादाची काही खेर नाही.
पहिले आईले चारतो तो बायको नाराज होईल, आणि पहिले बायकोले चारतो तर आई नाराज होईल. बहिणीले चारतो, नाही नाही नाही, ब- बहिणीले चारलं तर ह्या दोघी नाराज होईल.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday to happy.